प्रियंका, काय झालं व? हं? काय झालं त्या नंदाईले? ते दोन्ही नंदा बोलले नाही बिचारे आमच्यासोबत आम्ही आलो तर. म्हणजे काय झालं? तुम्ही तोंडात फोड आले म्हणजे काही आजार आहे का त्यांनी? मोठा आजार आहे काय? मोठा आजार आहे ना त्यांनी, मोठा आजार आहे. मोठा आजार आहे काय? म्हणजे काय काय आहे त्यांनी? तोंडात फोडं आले का? म्हणजे काय काय म्हणजे काय काय म्हणजे काही कॅन्सर कॅन्सरची लक्षणं आहेत बरं ही. चांगला डॉक्टर ट्रीटमेंट घ्या तुम्ही पटकन. बाई पाय व, लहान लहान तर लेकरं आहेत ते, मग ते अजिबात बोलतच नाहीत का हो? <laughs> कशाचं हो निकिता ताई, हेकडपणाचा आजार आहे, हेकडपणाचा आजार आहे. हेकडपणा, शिष्टपणा, घमंड, हं? हा आजार आहे त्यांनी. मानसिक आजार आहे, मानसिक, शारीरिक नाही आहे, मानसिक आजार आहे. कशी हो तू? मला वाटलं का खरंच आहे का माय बाई आजार? बापरे, जाऊ दे, ते चालतेच आहे प्रियंका, ते घरघरची कहाणी आहे, जाऊ दे, इतकं नको लक्ष देत जाऊ. मला काही वाईट नाही वाटलं, फक्त त्या बोलल्या नाही की म्हणून. म्हणजे मी म्हटलं, मी दोन तीन वेळा त्यांना आवाज दिला, नमस्कार ताई, नमस्कार ताई, तरी त्या म्हणजे असं माझ्याकडे टकटक पाहत होत्या पण बोलत नव्हत्या. तर त्याच वाटलं मला थोडंसं, हे दुसरं काही नाही, जाऊ दे. पण प्रियंका, घर मोठं आहे बिचारे तुझं, मस्त आहे घर, काय खरंच छान आहे, आवडलं मला. आणि सासूबाईचा स्वभाव पण खूप छान आहे तुझ्या. बाकी सगळे लोक चांगले आहेत ना घरातले? आणि नंदांचं काय हो, त्या काय पाहुणे आहे दोन दिवसाच्या, त्यांचं कुठे एवढं मनावर घेत असतात काय, जाऊ दे. बरं, पण मी काय म्हणतो, म्हटलं मी पटकन थोडंसं हातपाय वगैरे धुते आणि म्हटलं मग मंदिरात जातो आम्ही, मामी, मी, चिऊ. तू चलतं काय? चल ना आमच्यासोबत. आणि का हो, त्या सासूबाईला म्हणाली ना मंदिरात चला म्हणून, म्हणजे कसं चांगलं नाही वाटत त्यांना म्हणतो, आणि तू पण चाल मग. मी आता थांब ना, म्हणजे मंदिरात जायचं घरी काय कशाला करतो? थांब, तू इतक्या लवकर जाऊ देणार नाही आहे म्हटलं आम्ही. तू थांब आता 2-3 दिवस, मग जातो घरी. नाही हो बाई, 2-3 दिवस कुठं, आम्ही आजच जातो. नाही बाबा, थांबणं होत नाही आमचं. नाही नाही, आज कशी जाशील तू? आई नाही म्हणतो त्या, अजून तर पहिल्यांदा आली. आई म्हणते पावनचा राहिलं, सगळं राहिलं म्हणे. नाही नाही, आज नाही बाबा, थांब थोडीशी, जाऊ आपण उद्या मंदिरात चाललं जाऊ, बस, आज नको जाऊ. नाही नाही प्रियंका, थांबणं नाही होत ना माझं. तुला माहिती आहे, माझ्या फेशियलच्या ऑर्डर वगैरे घेतलेल्या असतात ना, खरंच माझं थांबणं नाही होत नाही, थांबली असती. नाही नाही ते बाराही काम आहे, तू थांब म्हणजे थांब. आता फालतू मग नको हे करू बरं, थांब म्हटलं ना तू. कधीच येत नाही माझ्या घरी, पहिल्यांदा तर आली. चल ना, तुला घर दाखवते माझं, चल चल, माझी बेडरूम दाखवते आणि वर टेरेस दाखवते, चल. हो, चल चल. मी येतच नव्हती बाई, आता आता तर येऊन गेली मी दिवाळीच्या पहिले, माझ्या ननद बहीण मी दोघी जणी. आता येतच नव्हती, पण या पोरीने इतका नांदा लावला, माझ्या भाचीनं निकिता ना, चला ना मामी, चला ना मामी, म्हणून आली. <laughs> आणि कसं चांगलं नाही वाटत, आता येऊन गेली डबल. काय होते बाई, काय होते? आ, पोरीच्या घरी याच लागत असते आईले. काय होते आल्या तर? काय मोठे नवई आहे? आ, आम्हाला काही वाटत नाही तसं. मी तर म्हणतो, जेव्हा तुम्हाला आठवण येते तिच्या पोरीची तेव्हा येत जा तुम्ही, हक्काने येत जा. मग तुम्ही पोरीचं लग्न केलं म्हणजे काय पोरगी विकली का आम्हाला? नाही, <laughs> तसं नाही आहे, मला माहीत आहे <laughs> की तुमचे स्वभाव लय चांगले आहेत, पण जसं म्हणजे माया मनाला चांगलं नाही वाटत नेहमी नेहमी पोरीच्या घरी जाणं. बरं, आता आलो, म्हटलं जाऊ द्या. मागच्या बारीनं आलं तर काही आम्ही दर्शन घेतलं नव्हतं गजानन महाराजचं, आता दर्शन घेऊ म्हटलं, म्हणून आली मी बी. मग बाई, चला ना मंदिरात. कसं आम्ही दर्शन घेतो आणि मग चाललं जातो घरी. आम्हाला 6:30 वाजताची गाडी आहे, डायरेक्ट मग आमच्या अमरावतीला पोहोचते, म्हणून म्हणतो चला ना.
नाही नाही, आज थोडी चालले तुम्ही, कोण म्हणते? नाही बापा, आता आला तर थांबा 2-4 दिवस पोरीच्या घरी. आणि बाई तुम्ही तरी येसान, पण ती निकिता कशाला येते माझ्या घरी डबल? पहिल्यांदाच आली ती निकिता, तिचा पाहुणचार, हां तिचा पाहुणचार करतो, साडी घेतो, चांगलं नाही वाटत. नाही थांबून जा आजच्या दिवस आता. आता झाली ना बाई भेट, काय थांबाच लागते का? मग साडी गिडी नाही पाहिजे बापा, साडी नाही पाहिजे, तिला नाही पाहिजे साडी. साडीसाठी काय येते का कोणी? आता तुमचं शेगाव आहे तुमचं गाव, एवढं तुमच्या गावात गजानन महाराजचं मंदिर आहे, तर दर्शनाला कोणी बी येते, तर मग कोणी बी तुमच्या घरी येतच जाईन पाहुणे रावणे. मग प्रत्येकाला पाहुणचार करत बसताना कपडे घेत बसताना काय? तसं नाही बाई, आपल्या जवळचे असले त्याला घ्याच लागते. मग काय तर असं थोडी नाही की प्रत्येकालाच घेत बसतो मी, पण जवळचे असले तर घ्याच लागते. आणि तुमचं अर्धे पुण्य आम्हाला बी काम आहे ते, तुम्ही दर्शनाला येता आमच्या घरी राहतात, त्याचं आम्हाला पुण्य लागते नाही तर काय? मग लागतेच आम्हाला पुण्य त्याचं. तुमची सेवा आम्ही करतो आणि तुम्ही दर्शन घेता गजानन महाराजचं, त्याचं पुण्य आम्हाला भेटतेच. <laughs> मग आमचं पुण्य घेता का काय बापा तुम्ही इन बाई? नाही नाही बापा, पुण्य गिण्य नाही घेत मी, ते लागतेच मला आपोआप. <laughs> मजा केली हो बाई, मजा केली तुमची. मस्त इनिच्या गप्पा चालू आहेत. <laughs> आई चाल तुला टेरेस दाखवतो. ते मागच्या वेळी टेरेस नव्हतं पाहिलं ना आमचं, तर किती मस्त झाडं लावले आम्ही, मस्त गुलाबाचे रोपं लावले. चल चल दाखवतो तुले, मस्त बगीचाच तयार केला आई. हो हो प्रियंका दाखवते आईला आपलं ते आपलं गच्चीवर दाखव जाय, झाडं फुलं, हां दाखव सगळं. जाईन बाई, मस्त बगीचा तयार केला आम्ही, मस्त तुमच्या पूर्ण मस्त कुंड्या आणल्या, झाडं लावले, पाहून या जा. पुरीचं घर पाहना, वर तुम्ही गच्चीवर पाहिलंच नव्हतं, वरचं घरी पाहिलंच नव्हतं. आता या ना तुम्ही पाहून, काय माझ्या चढा उतरा त्रास हो. जा ना आता जा, काय होते आता, एक खेप जा लागते जा. हा नाही चाल नाही चाल ना चाल ना, चला ना मामी पाहून येऊ ना. बरं माय चला, वा तुम्ही समोर, मी आलीच वजी वजी. अरे बापरे, तुम्ही कसे का ते एकदम अचानक सरप्राईज? हो मग <laughs> मला माहीत झालं आई आल्या आणि ताई आल्या म्हणून मी आली. कोणी सांगितलं ताई तुम्हाला? मी तर फोन केला नाही तुम्हाला, कोणी सांगितलं? तू फोन करतोच नाही ना, माहीत आहे मला, तू फोन करतो का? हां एखादी फोन करून सांगत होती मला की माझी मम्मी आली, मी ताई आली, मग तू नाही फोन केला, पण तसंच माहीत झालं मला. पाय आली की नाही मी बरोबर आईच्या भेटीला आणि ताईच्या भेटीला. हो छाया, अचानक कशी काय आली, फोनही नाही केला? अरे आई रात्री मी फोन केला होता यांनी, तर मला मग जसं मी यांना रात्रीच म्हटलं तुम्ही या म्हणून घ्यायले, तर हे म्हणे की नाही मी सकाळी सांगतो म्हणून तुला यायचं की नाही यायचं. मग सकाळी परत फोन केला, यांनी मला सांगत होते की म्हणे मी काही येत नाही म्हणे आता, मला काम निघालं म्हणे. मग त्यांनी सांगितलं मला प्रियंका आली म्हणे, प्रियंकाची आई आली, प्रियंकाची बहीण आली, तेव्हा माहीत झालं मला. मग मग अचानक रावला नाही गेलं मी, मग माझ्या आई म्हटलं मी जातो म्हटलं आता घरी जाऊ दे, तशी एक येत नाहीत म्हटलं घ्यायला, मग मीच जातो म्हटलं. असं असं आहे ते आहे ना, तेच तर म्हटलं कसं काय माहीत झालं तुम्हाला, दादाने सांगितलं. हो <laughs> पाय ना मग बरं झालं ना, आली तर भेट तरी झाली ना. हो हो छान झालं छान झालं. ताई या माझ्या जाऊबाई आहेत मोठ्या, छाया ताई, म्हणजे माझी मोठी बहीणच आहे जशी काही, जाऊ आहे म्हणाले पण माझ्या बहिणीसारखंच राहतो आम्ही. हो काय? <laughs> नमस्कार मग, नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार. ताई नका म्हणू मला, <laughs> छायाच म्हणा, परक्यासारखं वाटते ताई म्हणतात. बरं ठीक आहे, तू माझ्यापेक्षा लहान पण आहेस म्हणा, माझी बहीणच आहेस तू, प्रियंका माझी बहीण आहे तर तू पण माझी बहीणच आहे, तर छायाच म्हणत जाईल मग, तुला आवडत नाही ना ताई म्हणायला, छायाच म्हणत जाईल मग. आता कसं पा बरं, आता वाटतं पण बहिणी बहिणी न ताई म्हटलं तर परक्यासारखं वाटते, तुमच्यापेक्षा लहान पण आहे ना मी, मीच तुम्हाला ताई म्हणते.
बरं ताई, तुम्हाला चहा करून देऊ का? आल्या तर आम्ही टेरिसवर चाललो, टेरिसवर दाखवते मी आईला आणि ताईला. चहा करून देऊ का तुम्हाला पहिले? नाही ग प्रियंका, दाखव ना टेरिस दाखव तू, मी हाताने करून घेतो चहा. सगळ्यांचा ठेवू का चहा? आई तुम्ही घेसान का? नाही बाई, माया नको ठेवू, आम्ही चाललो ते वर गच्चीवर पाहायला झाडं झुडपं. त्या सासूबाईला विचार, सासूबाई घेतीन ती आता. नाही माया नको ठेवू, तू एकटीच कर आणि पे, आणि तिकून आली प्रवासातून तर पे तू एकटी करून थंडीचा. बरं बरं ठीक आहे, मी हातपाय धुते आणि मग चहा करते, तुम्ही या मग टेरिस बघून. चल बाई चहा करतो, थंडीच आलं की पहिले चहाच प्या वाटते. अरे साखर पत्रीचा डबा कुठे गेला हिचा? हां, हेच जागा किती वर्ष झाले साखर पत्रीच्या डब्याची, माझ्या लग्नापासून हेच जागा फिक्स आहे. मग आता कुठे गेली इच्छे डबे? काय डब्याला काय पाय फुटले का काय? आता लक्षात आलं माय, आता लक्षात आलं. हं? या दोघी बहिणी होत्या ना, या दोघी बहिणीच्या हाती कारभार होता ना माझ्या नंदाईच्या हाती. माझ्या सासूबाईच्या काम होत नाही, दोघी बहिणीला सांगितलं असेल, या दोघी बहिणी काही बरोबर कामं करत नाहीत. जिची वस्तू ठेवून आणल्या माहीतच नाही आहे, सगळं अफरातफरा वस्तू करून ठेवल्या. काय अवस्था करून ठेवली बाई किचनची, काय अवस्था करून ठेवली. हां, कोणता डबा कुठं, कोणता डबा कुठं, काय कशात काय कशात, हां सगळं अफरातफरा करून ठेवलं. फक्त 8 दिवस झाले फक्त मी घरी नव्हती, 8 दिवसात पुरा धिंगाणा धिंगाणा करून ठेवला फक्त माझ्या किचनचा.
वहिनी, वहिनी.
काय भाऊजी, काय म्हणून राहिले होते?
अरे वहिनी, काही नाही म्हटलं, प्रियंका कुठे गेली प्रियंका?
हां, प्रियंका टेरिसवर गेली, तिच्या आईला आणि तिच्या बहिणीला टेरिस दाखवते आपलं. काहून काही काम होतं का प्रियंकासोबत तुम्हाला? आणि मी चहा करून राहिली, चहा घेता का तुम्ही?
अरे नाही नाही वहिनी, चहा नाही घेत मी. मी तिथे प्रियंकाला विचारत होतो की म्हटलं काही काही गोडमध्ये काही आणायचं का स्वीटमध्ये बाहेरून, तसं पाहुणचार करून राहिले ना पाहुणे येले तर मग काही आणू का म्हटलं, त्यासाठी आलो होतो मी. आणि तुम्ही कधी आल्या वहिनी?
<laughs> मी वया आता चाललं, आता चालली भाऊजी, अर्धा घंटा झाला मला येऊन. आणि ते स्वीटमध्ये आता काय माहीत बा, तिला विचारा काय म्हणते ते, काय आवडते ताईला तर ते सांगेन ते.
अच्छा अच्छा, बरं बरं.
काय हो, काय म्हणतो ते?
अरे आली का तू? अरे मी म्हणतो तो प्रियंका, ते तुझ्या बहीण आली म्हटलं, तुझी आई आली तर मग काही पाहुणचार करतो तू, तर मग काय आणू म्हटलं स्वीटमध्ये, काय आणू का बाहेरून?
तुमची मर्जी, तुम्हाला वाटलं तर आणा नाही तर राहू द्या.
अरे असं हे काय उत्तर आहे का माझ्या प्रश्नाचं? असं उलट उलट उत्तर काहून देऊन राहिली? तुला मी चांगलं विचारून राहिलो काही आणू का म्हणून, तू म्हणतो मग वाटीन आणा नाही तर राहू द्या. अरे म्हटलं घरी बनवतं का बाहेरून आणू ते विचारून राहिलो तुम्ही.
आता घरी काय बनवणार आहे, वेळेवर काय बनवणार आहे घरी? बासंती होईल, झाली झाली फारच फार. आणि तसे पुरण कोणी आजकाल खातच नाही, पुरण कोणाला नवाईच नाही राहिली. पहा मग आई विचारून पहा, मी काय सांगू? मी सांगेल का माझ्या घरचे पाहुणे आले माझ्या माहेरचे, मी सांगू काय? तुमच्या लोकांनी, तुमचे लोक काय मनमार्जीप्रमाणे वागतात. आणि का हो तुमच्या बहिणीला काय झालं हो माझ्या बहिणीसोबत बोलायले? हां, तुमच्या बहिणी तोंडात काय फोडं आले काय म्हटलं? फोडं हा, मी माहेरी जायच्या आधी 8-15 दिवस यांची किती सेवा केली हो. त्यांच्या म्हटल्याप्रमाणे मी किती वागली. जसं जसं त्या म्हणतील तसं आई नाचलो, जसं त्या म्हणतील तसं. आणि माझी पहिली दिवाळी असून सुद्धा म्हटलं मी लेट माहेरी गेली, उशिरा गेली. आणि माझी आतीची पोरगी आली, माझी आते बहीण आली, तुमच्या दोन्ही बहिणी म्हटलं माझ्या बहिणीसोबत बोलल्या नाही म्हटलं. हां, एवढं काय आहे, एवढं काय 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 त्यांच्या काय त्यांच्या काय लुटून खाऊ राहिली का माझी आते बहीण एका दिवसात? मी म्हटलं म्हणून आली ती निकिता ताई, राहत पण नव्हती म्हटलं. तुमच्या आईनं म्हटलं म्हणून ते राहिली तरी, तिथे काही टाईम पण नाही म्हटलं राहिले. एवढं थोडी असते की आपल्या घरी कोणी पाहुणा आला आणि तिथे दोन दोन वेळा नमस्कार नमस्कार म्हणून राहिली, तर तुमची बहीण त्याकडे पाहून राहिली पण बोलून नाही राहिली. हे माणूस काय का तुमच्या बहिणीले? हां, काहून तुमची बहीण बोलली नाही? तुमची बहीण का मुकी झाली का हो? मुकी झाली का तुमची बहीण? बोलत नाही माझ्या बहिणीसोबत तर तोंडात त्या फोडं उठले का तिच्या?
हे बाय प्रियंका, तुला माहित नाही का त्याचा स्वभाव कसा आहे मंदाताईचा आणि श्वेताताईचा? त्यांना तू पहिले आजची पाहून राहिली का? त्यांना ओळखून आहे ना, तू ओळखून आहे ना, तशाच करतात त्या, कोणालाही तशाच करतात. मी म्हटलं का त्यांना बोलू नका म्हणून त्यांच्यासोबत, तू मला कशाला चार चार गोष्टी सांगून राहिली?
मग कोणाला सांगू मी? तुम्हाला सांगेन ना, तुमची बहीण आहे तर. तुम्हाला तर मोठं पाणी येते तुमच्या बहिणीचं, अशी माई दिदी तशी माई दिदी, पान जरा पान. हां, बोलली नाही म्हटलं, माझ्या बहिणीसोबत बोलली नाही म्हटलं, मुकी झाली का काय माहीत, तोंड शिवल्या काय माहिती सुई धाग्यानं.
अरे यार, तू मला काही म्हणू नको बरं. तू तिला जाऊन म्हणणं, एवढी हिंमत आहे तर म्हणणं म्हणत आली श्वेताईले, मला काय म्हणून राहिली तू?
हो, हाय म्हटलं हिंमत, त्यांनी म्हणायची हिंमत आहे म्हटलं माझ्यात. समजलं का तुम्हाला? मी काही मागं बोलणारी नाही आहे म्हटलं. मागं बोलण्या बोलून मागं चुगल्या करणं, चपाट्या करणं मग माझा स्वभावच नाही आहे ते. मी तोंडावरच बोलते म्हटलं कोणालाही, मग राग येऊ का काही येऊ, हां, डायरेक्ट तोंडावर म्हणणार आहे. दोघी बहिणी लक्षात ठेवा. मग म्हणून सांगितलं नाही आणि त्यावेळेस तुम्ही चूप बसणार आहे, कारण की चुकी त्यांची आहे. माझ्या बहिणीसोबत त्या बोलल्या नाही, त्यांची सट्टक काढणारच आहे मी. हां, पाहा ना तुम्ही आता उद्याच्या व्हिडिओमध्ये कसं सट्टक कशी काढते तुमच्या बहिणीची मी.
अरे बाबा, काढ काढ तू सट्टा काढ का काही काढ, मला काही सांगू नको. तुमच्या नंदा भाऊजाच्या म्हणतात तू मला नको पिसत जाऊ, ठीक आहे? पाय मग काय तर काय ठरते तुमचं, सांग मला फोन करून काय आणायचं का नाही आणायचं तो.
प्रियंका, तू भाऊजीला कशाला म्हणतो? हां, त्यांचं काय चालते? त्यांच्या म्हटलंच तर ऐकत नाहीत त्या. दोघी बहिणी नाही की ते अज्जत आहेत म्हणून कोणाचंच ऐकत नाहीत त्या. सरांच्या याच्या डोक्यावर मिरे वाट्यावाडी आलेल्या आहेत त्या. मग ना नवऱ्याचं ऐकत ना मायबापाचं ऐकत ना कोणाचं कोणाचंच ऐकत नाहीत त्या. नुसतं मनाच्या आहेत त्या मोकाट गवड्या. आणि का गं बोलायला का त्या बहिणीसोबत त्या? पाहिजे ते अज्जत आहेत. प्रियंका म्हटलं, तुला माहीतच नाही म्हटलं, तू चालली गेली होती. माझ्या बाबाचा एवढा अपमान केला म्हटलं मंदान, तुला काय सांगू, खूपच अपमान केला, घोर अपमान केला माझ्या बाबाचा. हो का ताई? मग चांगले गावने ठेसून काढली तिला तुम्ही. तुम्ही ऐकतच बसल्या. आता नाही ऐकायचं ताई, आता अजिबात नाही ऐकायचं. तुम्ही ऐकसान तर ऐका, मी बिलकुल ऐकत नाही. माझ्या बहिणीसोबत बोलली नाही म्हटलं, माझा खूपच मोठा म्हणजे तळपायातली आग मस्तकात गेली म्हटलं बाई, नसंच ठणकली. थांबा ना आता त्या मंदिले, आता फक्त बोलले तोंड उघडणार नाही का बोलायला माझ्यासाठी? हां, खायला उघडून तोंड तिचं, खाईन पिनच ना ते, मग तोंड उघडूनच तिचं. मग सांगतो मी तिले काय पण चीज आहे म्हणून प्रियंका. ते फक्त बोलली पाहिजे फक्त माझ्यासोबत की प्रियंका पाणी आण, प्रियंका चहा कर, मग पा कशी तोंडात मारतो मी तिच्या. मी काही सोपी नाही आहे म्हटलं प्रियंका, म्हटलं प्रियंका छाया नाही आहे, गरीब नाही आहे म्हटलं मी. माझं कसं आहे माहिती आहे का ताई, जशाच तसं असा स्वभाव आहे माझा. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये पहा कशी खटक काढतो मी तिची.